Smart सिटीकडे वाटचाल करणारं पुणे शहर स्वच्छ शहर सर्वेक्षणात मात्र पिछाडीवर गेले. स्वच्छतेच्या बाबतीत गेल्या दहाव्या क्रमांकावर असलेलं पुणे यंदा चौदाव्या स्थानावर आहे. शहराचं मानांकन घसरण्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोपांना देखील आता जोर चढलेला आहे.
पुणे तिथे सारच उणे. स्मार्ट पुण्याचं स्वच्छतेचं स्थान घसरलं. स्वच्छ सर्वेक्षणात पुणे चौदाव्या क्रमांकावर. स्वच्छतेवरून राजकारण रंगलं. पुण्याचं स्वच्छतेचं गणित बिघडलं का? म्हणतात ना, पुणे तिथे काय उणे. मात्र पुण्यात सध्या सर्वच उणं असल्याची प्रचिती आली आहे. कारण पुण्याचं स्वच्छ सर्वेक्षणातील स्थान घसरल्याचं धक्कादायक वास्तव पुढे येत आहे. गेल्या वर्षी स्वच्छ सर्वेक्षणात देशात पुण्याचा क्रमांक दहावा होता. मात्र यंदा जाहीर झालेल्या स्वच्छ सर्वेक्षणात पुण्याचं स्थान चौदाव्या क्रमांकावरती गेलंय. अनेक प्रयत्न करून देखील पुणे पालिकेचं स्वच्छतेचं स्थान घसरलंय. सत्ताधारी आणि प्रशासनानं पुणे पालिकेचा कचरा केल्याचा आरोप आता विरोधकांनी केलाय.
तुम्ही टॉयलेट दुरुस्त केले त्याला सहा कोटी केले, नंतर तुम्ही भिंती रंगो रंगवल्या त्याच्यावर कमळ तुम्ही छापलं, त्याच्यावर नगरसेवक आमदार सगळे भाजपच्या लोकांची नावं छापली, ह्याच्यावर तुम्ही कोट्यवधीचा खर्च केला आणि सगळा खर्च करून सुद्धा जर पुणे शहर बावन्न शहरांमध्ये जर सदोतीसवा नंबर येतो तर एवढं कोट्यवधी रुपये गेले कुठं, हा आमचा मुख्य प्रश्न होता. एकतर बिगर निविदा करता सल्लागार कंपनीला सदोतीस लाख देणं आणि जवळजवळ अठरा एकोणीस कोटी खर्च दाखवणं आणि आपल्याला रँकिंग पण न मिळणं.
पुणे पालिकेनं यंदा स्वच्छ सर्वेक्षणात अव्वल यावं यासाठी अनेक प्रयत्न केले. पुणे पालिकेनं शहरातील कचरा कुंड्या हटवल्या. शहर अस्वच्छ करणाऱ्यांवरती कारवाईचा बडगा उगारला. सर्वत्र स्वच्छतेसाठी जनजागृती अभियान राबवलं. शहरातील भिंती देखील रंगवल्या. उत्तम कामगिरीसाठी पुणे पालिकेनं सल्लागार संस्था नेमली. संस्थेला चौतीस लाख रुपये दिलेत. मात्र असं असताना देखील शहराचं यंदाचं स्वच्छ सर्वेक्षणातील नामांकन दहा वरून चौदाव्या स्थानी आता घसरलंय. एक लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहराच्या यादीत पुण्याचं नामांकन सदतीसव्या स्थानावरती गेलंय. स्वच्छ शहराच्या यादीत शहराचं नामांकन घसरल्याचं खापर महापौरांनी प्रशासनावरती फोडलंय.
एक लाख चारशे पंचवीस शहरं आणि पूर्वी दहा लाखाची मर्यादा. मला वाटतं कुठं पुणे महानगरपालिका कमी पडलं नाही, ज्या ठिकाणी योग्य खर्च करायचा तो योग्य खर्च केलेला आहे. आणि पुणे शहराचं फक्त तीन महिन्यापुरतं नाही, पुढे वर्षभर आणि पुढच्या काळात पुणे शहराचं नाव लौकिक राहील. पुणे शहर clean city, स्वच्छ सिटी, अवॉर्ड असो नसो पण आम्ही शहर अवॉर्डसाठी काम नाही करणार. पण मला वाटतं शहरामध्ये प्रत्येकाला हवंसं आणि मोस्ट लिव्हेबल सिटी म्हणून पुणे शहर आहे. याच्यात मला वाटतं तथ्य काही वाटत नाही. विरोधकांनी केलेले आरोप पूर्ण बिनबुडाचे आहेत.
पुण्याची स्वच्छतेच्या क्रमवारीत आणखी सुधारणा व्हावी यासाठी उपमहापौर यांनी लक्ष घातलं होतं. रस्त्यावरती थुंकणाऱ्या तरुणाला त्यांनी थुंकी साफ करायला लावली होती, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. पुण्याचं स्वच्छतेचं नामांकन सुधारण्याऐवजी आणखी खाली गेलंय. त्यावरून पालिकेत चांगलंच राजकारण रंगल्याचं बघायला मिळतंय. मात्र आता तरी पुणेकरांनी आणि सत्ताधाऱ्यांनी यातून धडा घेण्याची गरज आहे, नाहीतर स्मार्ट पुण्याचं स्थान आणखी घसरण्याची शक्यता आहे. Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.